ये मामा आला, ये मामा आला.
काय परी,
मामा, खायला काय आणलं?
बोल की. खायला होय, सफरचंद आणले की बॅग भरून.
अच्छा,
मामा, तू किती बुरटा आहे ना, म्हणतोय बॅग भरून आणलंय आणि एकच आणलंय.
अगं बाई, दोन आणलं होतं, एक म्या खाल्लं आणि एक तुला दिलं.
अरे मामा, पिशवी भरून खायला आणलंय म्हणतोय आणि एकच सफरचंद आणलंय. बुरटा लय हाय बाबा तू.
अगं परी, तुझं पोट एवढं आणि ते सफरचंद बघ किती मोठा आहे, सरत नाही तुला, धुवून खा. चाललो मी आता.
अरे ये ये.
आलो, असं जरा काम होतं तिकडं, सोलापूरला चाललो होतं.
असं काय पिशवीवर खायला आणलंय म्हणतोय आणि एकच सफरचंद दिलंय. थांब, तुझ्याकडे बघतेच.
सोलापूरला काय काम काढले?
काम होतं असंच, अर्जंट चाललो होतं लवकर.
होय, बरं खायला काय कर तुला सांग.
हम्म. खायला होय, चिकन कर की ताई, लय दिवस झाले.
अच्छा,
चिकन का? बर मग तू हात पाय तोंड, ह्यांना फोन करून घरी बोलवून देते.
रुको जरा, सबर करो.
तुला चिकन खायचंय वय, कसं चिकन खाते ते बघतेच.
A few moments later.
परे, सफरचंद कोण दिलाय तुला खायला?
काय? अहो पप्पा, हा का मामा आलाय गाडीवर.
आईला बघायच नाही आलंय काय ती?
हा, हातात तोंड धुतंय आणि पप्पा मला त्याचा लय राग आलाय आणि म्हणतोय की बॅग भरून खायला आणलंय आणि एकच सफरचंद दिलाय.
हम्म. एक सफरचंद आणला होय र. आईला पक्क बोलताय का तुझा मामा?
अहो पप्पा, पक्का बुरटाय. आणि आई आले मम्मीला काय म्हणतोय की मला का मटण खायचंय.
हा, मटण खायचंय?
हा पप्पा, आपण काय करू, त्याला मटणच नाही खायला द्यायचं.
तुझी आई मारील की आपल्याला, कसं करायचं?
अहो पप्पा, माझ्याकडे काय आयडिया आहे.
आयडिया? कसली आयडिया आहे?
पप्पा, इकडं कान द्या, मी तुम्हाला एक काहीतरी सांगते.
चालतंय हा, घरात बसलाय काय?
हा. हा, नाही, हात तोंड धुतंय.
बरं, चल चल.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
प्रगती, होय का?
आले आले आले.
आली का? कशाला केलता फोन?
अहो माझा भाऊ आलाय आणि एक तासभर थांबायचा आहे. जाऊ पटकन जाऊन चिकन घेऊन ये, मग त्याला करून पटकन खाऊ घालती.
पटकन
हा, ते एक तास आहे, त्याला लय अर्जंट काम आहे आणि लगेच जायचं आहे म्हणती.
लगेच जायचंय होय?
अहो पप्पा, ते सोलापूरला चाललंय, त्याचं काहीतरी काम आहे.
हा
सोलापूरला काम आहे होय?
हं.
बर, पटकन आणायचं का?
बरं जा पटकन घेऊन ये, तोवर मी वाटणी वाटते. हो
हं.
चला पटकन आणतो, पटकन खाईन का नाही.
जा मग.
हं.
चल बाळा.
अब देख तू, अब देख तू.
ओ दाजी, थांबा थांबा, मी बी येतो.
आ?
ओ दाजी थांबा की मी बी येतो.
अरे पप्पा
अरे तू तू कशाला येतो? आणतो मी पटकन.
येतो की राव मी बी संग चिकन आणायला.
शिड पाय खा खा पाय.
अरे पण तुला गडबड आहे, पटकन येतो तुझा आराम कर.
<laughs>
ओ दाजी तुम्ही हाय चिकाट मला माहित आहे. तुम्ही मी तासात जायचंय म्हणून तुम्ही दोन तास तिथेच बसचाल.
अरे नाही आणतो पटकन.
नाही नाही मी बी येतो, चला संग. चला येतो संग.
अरे आणतो की, कर की आराम.
नग नग चला की येतो संग, काय होतंय.
पप्पा अरे मामा कशाला आणतो की पाच मिनिटात.
हा आणतो काय म्हणू पटकन.
नग नग परी मी बी येतो संग, तुमच्यावर नाही मला भरोसा.
पाय
हा बापले का चिकट चिकट जाहीर आहे तुम्ही आधीच, मला माहित आहे सगळं तुमचं. चला
आव, मामा अरे किती अं, फुलसाड आहे पप्पा.
हा ती टाकी कशाला घेतलंय बाबड्या? थांब,
तुमचे शर्ट आहे का?
शर्ट आहे बाबा, ती कपडा आहे.
कपडा आहे व्हय, मला वाटलं शर्टच आहे.
आईला गाडी चालू व्हाय ना.
कस काय?
तेरा तो गेम बजाना पड़ेगा.
पप्पा पेट्रोल पेट्रोल संपलं असेल.
अं, मी काय म्हणतो, मला वाटतंय पेट्रोल नाही.
हम्म?
अं, आपण काय करू, तुझ्या गाडीवर जाऊ.
हा मी म्हणलं होतं का नाही आधीच चिकाट जाहीर आहे तुम्ही.
अरे काय नाही पेट्रोल तर नाही.
नाही नाही तुमचं बरोबर आहे, पेट्रोल संपतंय काय ना काय संपतंय.
पन्नास रुपये पन्नास रुपये टाकलं तर त्याच्यामुळे ते पुरलं नाही.
चला आता काय, आता आमची गरज चिकन खायची म्हणून आता चला.
चल
काय काय आता
चल चल, तुझ्या गाडीत आहे ना भरपूर?
हाय हाय भरपूर पेट्रोल आहे काढून.
नाही ह्याच नाही, तुझ्याच गाडीवर जाऊ आपण. ही गाडी पुढे वळ वळ.
अरे कुठे गेली इथं? कोणच नाही इथं तर. आयला दाजी इथं तर कोणच नाही.
हा ना, कुठे गेलंय काय माहिती, कोंबडे बी आहेत त्या, कुठे गेले काय माहित,
काटा बी चालू आहे, उदबत्ती लावले, सगळं लावलं, कुठे गेलाय माणूस काय माहिती.
कुठे गेलंय
पप्पा कुठे गेले काय माहित
बघ ना.
चला बरं दुसऱ्या दुकानाला जाऊ आपण.
तुमचा मित्र. अरे मामा इथं कुठेच नाही दुसरं दुकान, हीच तेवढं एकच आहे.
हा अख्ख्या गावात एक, अख्ख्या गावात एकच दुकान आहे.
एकच आहे काय? काय राव तुमचं गाव, अख्ख्या गावात एकच दुकान, अख्ख्या गावात एकच दुकान आणि ते बी बंद.
काय एवढी एवढी गाव,
कसं खायचं आम्ही?
तुझं नशीब भांगार, आता त्याला आम्ही काय करणार?
काय राव असलं असतंय का? चला
बरं नेक्स्ट टाइम. हा काय तुझं नशीबच भांगार, आणि काय आता काय करणार?
काय आता
चल नेक्स्ट टाइम येऊ.
बसा, काय आता काय तुम्ही
नेक्स्ट टाइम आल्यावर खाऊ घालतो चांगलं दोन तीन किलो. नाराज नाही ना?
नाही बसा काय आता.
आयो मा. चला.
काय अगं ताई तुझं गाव एकतर चिकन बंद आणि ते बी मिळालं नाही.
दुकान बंद होतं काय?
मग
कस काय बंद होतं?
अगं मम्मी, बाबाचा मित्र कुठे गेला काहीच माहित नाही.
होय
हो.
हम्म बंद होतं.
बाई, कधीच्या काळात ना आलाय भाऊ, तर चिकन बी खायला मिळलं नाही.
ही दाजी आधीच चिकाट आणि त्यात बी माझी गाडी नेली, पेट्रोल फुकट जळलं आणि खायला मिळालं नाही.
तुझी गाडी नेलती काय?
मग
का हो, तुमच्या गाडीला काय झालं?
हा पेट्रोल पन्नासचं टाकलं तर संपलं होतं ना, गाडी चालू झाली नाही म्हणून म्हणलं चल त्याला.
हम्म पन्नासच टाकले.
बरं जाऊ दे, चल मेथीची भाजी आणि चपाती खाऊन जा.
हा
नग नग जातो मी, उशीर झालाय मला, जातो मी. राहू दे राहू दे, चिकन खायचं होतं मला, तीच मिळालं नाही तर ती काय खाऊन काय करू मी.
हा खाकी मेथीची भाजी चांगली केली.
परी बॅग आण माझं, मी जातो, उशीर झालाय मला.
जा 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 पटकन पटकन, चांगल्या कामाला उशीर कशाला.
अरे थोडं खाऊन जायचं की.
नग ताई जातो मी, मला लय उशीर झालाय.
आण बाळा, उशीर होतोय.
आण लवकर, येऊ का? चला.
हा जा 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 जा, उशीर होतोय. उगाच चांगल्या कामाला कशाला उशीर.
काय?
हा त्याला उशीर होतोय काय मग ते पुढे सोलापूरला उशीर होईल म्हणून म्हणलं का.
होय, मग बिना खाता पिताच गेला, काहीच केलं नाही.
हा बिना खाता पिता गेलं ग लेकरू.
मग काय तर
हा बरं चल मला वाट मेथीची भाजी केली ना.
वाटते. हा.
और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है।
काय बाबा आमच्या दाजी चिकट झार, पेट्रोल फुकट गेलं माझं, चिकन भेटलं नाही खायला, काय नाही, डबल खर्च झाला. तिथं हॉटेल बी खावा लागला. आता काय हे सगळं राडा झाला. चला आता जाऊ, काय नाही.
रुको जरा, सबर करो.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
आयला मगाशी होतं तर बंद होतं, कुठे गेलं मालक नेमकं? चला विचारून बघू. मगाशी आलतो, तुमचं दुकान कसं काय बंद होतं राव?
काय राव, त्या परीच्या पप्पाने फोन केला की तुझ्या पप्पाने बोलवलं, घोटाळा झाला रानात म्हणून. गेलो तर पप्पा म्हणलं काहीच घोटाळा नाही, एक तर धंद्याचं टायमिंग आणि ह्या ह्यांनी असं केलंय, गिरायक पण गेलं. येऊ दे ह्यांना दाखवतो आता का दुकानात आल्या दोघांना.
अरे ऐक ना, तुझ्या पप्पाचा फोन आलाय, अर्जंट चिकनचं दुकान बंद कर, मोटर बंद पडली, तुला बोलवलंय, पटकन जा. हा.
ये आता कसं चिकन खाणार? ये बाबा, आता कसं चिकन खाईल?
आयला ह्या परीचा आणि त्याच्या बापाचा कार्यक्रम वाटतंय बहुतेक. मला खाऊ घालायचं यांच्या बाणातच नव्हतं. ह्यांना नेक्स्ट टाइम दाखवतो. माझं फुकट पन्नास रुपयाचं तेल जळलं. चला जातो आता. साऱ्या घाले काय बाबा.